पंतप्रधान नरेंद्र मोदींचं तिसरं सरकार स्थापन होऊन जवळपास एक वर्ष पूर्ण होणार आहे. मोदींचं तिसरं सरकार हे भाजपचं स्वबळावर नाही तर मित्रपक्षांच्या मदतीनं NDAनं स्थापन झालंय. विरोधकांनी कडवी झुंज दिली, मात्र तरीही भाजपला काठावरचं मिळालेलं यश हे ईव्हीएमचं असल्याची जोरदार टीका विरोधकांनी केली. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतरही ईव्हीएमवर शंका उपस्थित केली गेली. ज्या पद्धतीनं महायुतीला एकतर्फी यश मिळालं त्यामागं शेवटच्या टप्प्यात वाढलेलं मतदान हे देखील यामागचं कारण असल्याचा संशय व्यक्त केला गेला. यावर राहुल गांधींनी आज लिहिलेल्या लेखामध्ये मतदानाआधी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी 5 महिन्यात 39 लाख मतदार वाढले हे संशयास्पद असल्याचा उल्लेख केलाय. त्यासोबतच निवडणूक आयुक्तांची निवड, निवडणुकीआधी वाढलेले मतदार, संध्याकाळी 5 वाजेनंतर वाढलेली मतांची टक्केवारी, खोटं मतदान आणि पुरावे लपवण्याचा प्रयत्न असे 5 महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. त्यात राहुल गांधी यांनी बावनकुळेंच्या कामठी मतदारसंघाचा उल्लेख केलाय. कामठीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 1.36 लाख मतं मिळाली तर भाजपला 1.19 लाख. 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला जवळपास तितकीच म्हणजे 1.34 लाख मतं मिळाली, पण भाजपची मतं अचानक वाढून 1.75 लाख इतकी झाली. याचा अर्थ 56,000 मतं वाढली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान ज्या 35,000 नव्या मतदारांची नावं नोंदवून त्यांना मतदार करून घेतलं गेलं त्यांच्यामुळेच ही अधिकची मतं मिळाली. म्हणजे ज्या लोकांनी लोकसभा निवडणुकीत मतदान केलं नव्हतं आणि जे नवे मतदार जोडले गेले त्यांच्यातला जवळपास प्रत्येक जणच भाजपकडे खेचला गेला. म्हणजे ही सगळी नवी मतं आकर्षित करणारा चुंबक कमळाच्या आकाराचा होता, अशी टीका राहुल गांधींनी केली आहे. 2024च्या महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पूर्णपणे विचित्र आणि अनाकलनीय होती. या निवडणुकीत इतके गैरप्रकार झाले की सर्व काही लपवण्याचे आटोकाट प्रयत्न करूनही काही गैरप्रकारांचे पुरावे समोर आलेच, असं म्हणत राहुल गांधींनी हल्लाबोल केलाय. यावर बावनकुळेंनी ट्विट करून प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारलं, आता बिहारमधली जनताही तुम्हाला हद्दपार करणार आहे. त्याच भीतीतून तुम्ही आतापासूनच पराभवाचं कारण देत आहात, असं म्हणत भाजपचे नेते chandrashekhar bawankule यांनी राहुल गांधींवर पलटवार केला. तसंच महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला झिडकारलं तेव्हा रडगाणं सुरू झालं. राहुलजी, आकड्यांचं अर्धवट वाचन करून देशाला गोंधळात टाकण्याचा निरर्थक प्रयत्न करू नका, असंही बावनकुळेंनी म्हटलं. राहुल गांधी म्हणतात, महाराष्ट्रात 5 महिन्यात 39 लाख मतदारांची वाढ संशयास्पद आहे. पण राहुलजी, 2009ला काय झालं होतं तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो. एप्रिल 2009ला लोकसभा निवडणुकीत 7,29,54,000 मतदार होते, तर ऑक्टोबर 2009ला विधानसभा निवडणुकीत 7,59,68,000 मतदार झाले. तेव्हाही फक्त 5 महिन्यात 30 लाख मतदार वाढले होते. तेव्हा तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास होता की तेव्हाही काँग्रेस आयोग युतीच होती? तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का, याचं उत्तर द्या. 2004 2009ला जिंकलात तेव्हा काही प्रश्न पडले नाहीत. आज पराभव झाला, महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला झिडकारलं तेव्हा रडगाणं सुरू झालं. राहुलजी, आकड्यांचं अर्धवट वाचन करून देशाला गोंधळात टाकण्याचा निरर्थक प्रयत्न करू नका.
स्वतःचं अपयश लपवण्यासाठी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारलं, आता बिहारमधली जनताही तुम्हाला हद्दपार करणार आहे. त्याच भीतीतून तुम्ही आतापासूनच पराभवाचं कारण देत आहात. आमच्या महायुतीला महाराष्ट्रातील जनतेनं बहुमतानं निवडून दिलंय. जनतेनं आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आहे, तो पुढील निवडणुकीतही असाच अभंग राहील. आपण वारंवार खोटं बोलून राज्यातील जनादेशाचा अपमान करीत आहात. जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही, असं chandrashekhar bawankule म्हणाले. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर ईव्हीएमवर मोठ्या प्रमाणावर संशय व्यक्त झाला. त्यात बरोबर शेवटच्या टप्प्यात वाढलेले मतदार आणि 5 नंतरचं मतदान या सर्व गोष्टी राहुल गांधींनी पुन्हा उकरून काढल्यानं राजकारण पेटणार असंच दिसतंय.